की 1500 रुपये नाही, 2100 रुपये आपण त्या ठिकाणी देणार आहोत. लाडकी बहीण योजना सुरू केली. आमच्या बहिणींच्या खात्यामध्ये दर महिन्याला 1500 रुपये जमा करण्याची लाडकी बहीण योजना. आपल्या सरकारने निराधार योजनेचे पैसे वाढवले, पोलीस पाटलांचं मानधन वाढवलं, ग्रामसेवकांचं मानधन वाढवलं, अंगणवाडी सेविका, आशा सेविका, कोतवाल, ग्राम रोजगार सेवक, होमगार्ड, एकही असा घटक नाही आहे की ज्या घटकाला आपण मदत केली नाही. प्रत्येक घटकाचं काम आपण केलं. आमच्या उमेदच्या आमच्या ताया सातत्याने आंदोलन करत होत्या, त्यांनाही सांगितलं काळजी करू नका, त्यांच्याकरताही अभ्यासगट तयार केला आणि ही ही योजना कशी कायम आपल्याला करता येईल त्या संदर्भातलं काम देखील आपण सुरू केलं. प्रत्येक घटकाला मोठ्या प्रमाणात आपण त्या ठिकाणी मदत केली आणि हे सगळं करत असताना मोठ्या मोठ्या योजना केल्या. या ठिकाणी आमच्या विदर्भावर जो दुष्काळाचा ठप्पा आहे तो नेहमी करता पुसून काढण्याकरता एक अभिनव योजना आम्ही तयार केली. गोसी खुर्द धरणाखालनं 62 TMC पाणी ते वाहून त्या ठिकाणी समुद्रात जातं. हे पाणी नदी जोड प्रकल्पाच्या माध्यमातनं नागपूर, वर्धा, अकोला, यवतमाळ, वाशिम या सगळ्या जिल्ह्यांमध्ये आणण्याकरता 550 किलोमीटरची नवीन नदी आम्ही तयार करतोय आणि वैनगंगा नदीला नळगंगा नदीशी त्या ठिकाणी जोडतोय. 88,000 कोटी रुपयाचा प्रोजेक्ट आहे. 10 लाख एकर जमीन ही ओलिताखाली येणार आहे आणि केवळ कागदावर नाही, प्रत्यक्ष त्याचं टेंडर आम्ही काढलेलं आहे. येत्या काळामध्ये माझा विदर्भ हा दुष्काळी राहणार नाही, तर हा पूर्णपणे पाणीदार विदर्भ असेल, माझा यवतमाळ जिल्हा पाणीदार जिल्हा असेल, अशा प्रकारची व्यवस्था आज या ठिकाणी आपण केली आहे. लाडकी बहीण योजना, ही मुलींच्या शिक्षणाची योजना, या सगळ्या योजना म्हणजे पैशाचा चुराडा आहे, याच्यावर तुम्ही स्थगिती द्या. मला आश्चर्य वाटलं, अरे आमच्या गरीब बहिणींना दोन पैसे मिळत आहेत, या सावत्र भावांच्या पोटात इतकं का दुखताय? पण काळजी करू नका, तुमचे भाऊ होते, आम्ही कोर्टामध्ये गेलो, कोर्टाला सांगितलं आम्ही काय करतोय आणि कोर्टाने देखील त्यांना स्थगिती द्यायला नकार दिला आणि ही योजना सुरूच राहील अशा प्रकारे कोर्टाने आम्हाला सांगितलं. त्यामुळे आता ही योजना कोणीच बंद करू शकत नाही. पण बहिणींनो.